पण पेरणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरुण राजा 5 ते 6 दिवस म्हणजे 1 जूनपासून तर 6 जूनपर्यंत रजेवर जाणार आहे. म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे. तुम्ही त्या 6 जूनपर्यंत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यात 7 जूननंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे 7 जून नंतर 7ला थोडा वाढणार आहे, 8ला परत वाढत जाणार आहे, 9ला परत वाढत जाणार आहे. म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला परत सांगतो की हा पाऊस 30 मेपर्यंत दररोज पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागात पडणारच आहे. पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखीन 2 दिवस म्हणजे 27 म्हणजे 27 आणि 28 2 दिवस मुंबईला इगतपुरीकडे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे खूप पडणार आहे.